शिवाजी महाराज की जय. बघा, आपण ज्या दरवाजातून वरती आलो बघा, तो पालखी दरवाजा आहे. हा समोरचा आहे तो मेना दरवाजा आहे. तो पालखी दरवाजा, हा मेना दरवाजा. पहिला पालखी आणि मेनाचा तुम्हाला संबंध सांगतो. पालखी ही पुरुषांसाठी वापरली जायची, त्यातून आपले राजे यायचे, संभाजी राजा यायचे किंवा राजाराम राजा असेल ते यायचे. परंतु मेना ह्या बंदिस्त असायच्या. 400 वर्षापूर्वी पाठीमागे, घराच्या पाठीमागे एक मोकळा बगीचा होता. त्या बगीच्यामध्ये बसण्यासाठी आपल्या राजांच्या राण्या मेण्यात बसून जायच्या, म्हणून तो मेना दरवाजा. फक्त स्त्रियांना जायची अनुमती होती, म्हणून इतर समय त्याला मेना दरवाजा असं म्हटलं जातं. हा पालखी दरवाजा, हा मेना दरवाजा. ही पालखी ते मेना समोरचे सहा दालनं पाहायला मिळतील आपल्याला बघा. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. ही सहा दालनं म्हणजे आपल्या राजांचा राणी वसा किंवा राणीमहल म्हटलं जातं. बघा, आपल्या राजांच्या राण्या किती होत्या?
आठ.
आठ राण्या होत्या. सईबाई, सोराबाई, पुतलाबाई, गुणवंताबाई, सकरबाई, काशीबाई, सुगुणबाई, लक्ष्मीबाई अशा आपल्या राजांच्या आठ राण्या होत्या. तुम्हाला प्रश्न पडला असेल की राजाने आठ लग्न केली होती का? आपल्या राजाने आवडीनिवडीसाठी किंवा मजेसाठी आठ लग्न केलेली नव्हती. त्या हिंदवी स्वराज्यामध्ये मावळ्याची कमतरता होती. नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केली. जाधव, इंगले, पिंगले, जगताप, निंबाळकर नामवंत सरदारांच्या मुलीशी लग्न केले. तिथले सोयीसंबंध वाढवले, तिथले मावळे आपल्या पाठीशी घेतले आणि हे हिंदवी स्वराज्याचं स्वप्न पूर्ण केलं. आठ लग्न करण्यामागचा हे हेतू होता आपल्या राजांचा. राजाने आवडीनिवडीसाठी आठ लग्न केलेली नव्हती. राजांच्या आठ राण्या होत्या, पण तुम्हाला प्रश्न पडला असेल की राजांच्या तर आठ राण्या होत्या, पण त्या रायगडावरती सहा महल पाहायला मिळतात, दोन राण्या राहायच्या कुठे? तुम्हाला प्रश्न पडला असेल. परंतु बरोबर 1671ला सईबाईंच्या राजगडावरती निधन झालं. कधी? 1671ला. संभाजी राजांच्या आई या सईबाईंच्या राजगडावरती निधन झालं 1671ला. तेव्हा संभाजीराजे वयाचे 2 वर्षाचे होते. त्यानंतर राजे 1671ला रायगडावरती आले. 1671 राजे रायगडावरती आले, त्यावेळेस राजांसोबत आल्या होत्या सात राण्या. परंतु आपल्या आऊसाहेबांना उतरत्या गडावरचं वातावरण काही सहन होत नव्हतं, म्हणून आपल्या आऊसाहेबांना पाचडे गावी 10 एकरचा वाडा बांधला राजांनी. आणि आऊसाहेबांच्या सेवेसाठी पुतळा राणी साहेबांना, ज्या की जाधव घराण्याच्या होत्या, त्यांना आऊसाहेबांच्या सेवेसाठी पाचड गावी ठेवले. उरलेल्या सहा राण्यांचेही सहा महल. तुम्ही आज उत्तर भारतात जा, दक्षिण भारतात जा, तुम्ही कुठेही जा, तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय पाहायला मिळणार नाही कोणत्याही गड किल्ल्यावरती. तुम्ही राजस्थानमध्ये जा किंवा उत्तर भारतात जा, तुम्हाला कुठेही 400 वर्ष जुनं शौचालय पाहायला मिळणार नाही. परंतु या रायगडावरती तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील पाहायला मिळेल. जरी आपल्या भारत सरकार स्वच्छतेचा उदय उदय करत असला, आजचं महत्त्व जे स्वच्छतेला आहे ते आजचं महत्त्व आपल्या राजांनी 400 वर्षापूर्वीच आणलं होतं. तर आपल्या रायगडावर तुम्हाला 400 वर्ष जुनं शौचालय आज देखील पाहायला मिळेल. हा समोरचा राणी महाल, हा समोरचा पाहता ना, आम्ही उभा आहेत आता, हा दासी होता. एका राणीसाठी एक दासिका त्यांची सेविका असायची. राणीने आवाज दिला की दासिका आतमध्ये जायची, काय कामकाज असेल ते करून परत यायची त्या दासिका. हे समोरचे तीन खड्डे पाहते जालेवाले, हे जालेवाले तीन खड्डे पाहते बघा, त्यांची उंची 22, 18 आणि 15 फूट आहे. याला इतिहासामध्ये धान्यांचे कोठार असं म्हटलं जातं. त्याच्यात इमर्जन्सीसाठी धान्य ठेवले जायचं, जेणेकरून रायगडा स्वराज्याची राजधानी होती आणि या राजधानीला कधीही शत्रूंनी घेरले जाऊ शकत.
जर शत्रूने घेरलं तर वरच्या लोकांचा प्रश्न होता की अन्नधान्य येईल कसं? जर शत्रूने घेरलं तर वरती काहीच रसद येऊ शकत नव्हती. म्हणून आपल्या राजांनी इमर्जन्सीसाठी धान्य स्टोरेज केलं होतं, जेणेकरून जर रायगडला जर वेढा दिला तर वरच्या लोकांसाठी यातलं धान्य वापरण्यात यायचं. परंतु 1733ला पेशवाई आली आणि त्या पेशवाने यांचा वापर केला होता कैदी ठेवण्यासाठी. 7 दिवस कैदी डांबून ठेवले जायचे. 7व्या दिवशी देखील कबूल नाही आला, त्याला 8व्या दिवशी पोत्यात भरायचे आणि टकमक टोक आहे ना पॉईंट, पनिशमेंट पॉईंट, तिथून फेकून दिले जायचे. ही त्यावेळची शिक्षा होती. परंतु आपल्या राजाने याचा वापर केला होता फक्त धान्य ठेवण्यासाठी. हे समोरचं खड्डे पाहता तुम्ही, ते चौथरे समोरचे, याला मंत्र्यांचे निवासस्थान म्हटले जाते. तिथे 5 आहेत. समोर वाडेश्वराचं एक मंदिर आहे, त्या वाडेश्वराच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला आणि समोर म्हटलं जातं की बघा आपल्या राजांचे 8 मंत्री होते, परंतु अष्टप्रधान मंत्रिमंडळ होते. त्यांची नावं सांगतो: मोरोपंत त्रिंबक पिंगले, रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्रिंबक, अनाजीपंत, दत्ताजी पंत निरावरावजी, रघुनाथराव पंडित, सह सेनापती हंबीरराव मोहिते असे आपल्या राजांचे 8 मंत्री होते. अष्टप्रधान मंत्रिमंडळ होते आपल्या राजांचे. आता देखील आपल्या महाराष्ट्राचे किंवा आपल्या भारताचे मंत्रिमंडळ आहे आणि त्यांचे सुद्धा खाते आहेत. परंतु 400 वर्षापूर्वी आपल्या स्वराज्याचं आपल्या महाराष्ट्राचं एक मंत्रिमंडळ होतं. ते मंत्रिमंडळ असं होतं, आता जसे आपल्या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ आहे तसे आपल्या 400 वर्षापूर्वी आपल्या स्वराज्याचे एक मंत्रिमंडळ होतं. त्या मंत्रिमंडळामध्ये पंतप्रधान आता आपले कोण आहेत? नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
तसे 400 वर्षापूर्वी आपल्या स्वराज्याचे, आपल्या महाराष्ट्राचे जे पंतप्रधान होते ते मोरोपंत त्र्यंबक पिंगले हे आपल्या महाराष्ट्राचे, आपल्या स्वराज्याचे पंतप्रधान होते. ज्या वेळेस राजे या रायगडावर नसतील किंवा या स्वराज्यात किंवा या महाराष्ट्रात नसतील तेव्हा स्वराज्याचा प्रतिनिधी म्हणून ते काम करत असत. कोण? मोरोपंत त्र्यंबक पिंगले. त्यांना वार्षिक वेतन होतं 15,000 होन. अनाजी पंत हे सचिव होते स्वराज्याचे. बघा, रायगड किल्ला राजधानीचा किल्ला होता आणि या राजधानीवर अनेक खलिते जायची, म्हणजे अनेक कागदोपत्री व्यवहार व्हायचे. प्रत्येक कागदोपत्री व्यवहारावरती ही नजर ही अनाजी पंतांची असायची. दत्ताजी पंत हे वाकनीस होतं त्यावेळेचं. वाकनीस म्हणजे आताच आपण बोलतो बघा PA, personal assistant बोलतो. राजांची रोजनिशी करणे, राजांच्या वैयक्तिक गोष्टीकडे लक्ष देण्याचे काम ते करत असत. त्यांना वार्षिक वेतन होतं 10,000 होन. हंबीरराव मोहिते हे घोडदळ आणि पायदलाचे प्रमुख होते, त्यांना वार्षिक वेतन होतं 12,000 होन. असे आपल्या राजांचे 8 मंत्री होते, ते इथे राहायचे. परंतु 350 गडकिल्ले आणि पूर्ण महाराष्ट्राचा तो कागदोपत्री व्यवहार व्हायचा. म्हणजे आता आपले मंत्रालय कुठे आहे? मुंबईमध्ये. जसे 350 वर्षापूर्वीचं आपल्या महाराष्ट्राचे जे मंत्रालय होते ते आतमध्ये राजवाड्यामध्ये आहे, ते आपण पाहू. त्याआधी तुम्ही राणी महल पाहून या, तर आपण राजवाड्यामध्ये जाऊ. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.